सिरीजचा हा क्वेश्चन आहे. बेसिकली काय असतं की पर्टिक्युलर तुम्हाला काही अल्फाबेट्स दिलेले असतील, त्याच्यामध्ये तुम्हाला काही कन्सर्न्स लावायचे असतील. जस्ट लाईक इथं काही अल्फाबेट्स दिले आहेत. ओके, तुम्हाला या दोघात कन्सर्न नाही लावायचा आहे. या ग्रुपमधला कन्सर्न या ग्रुप सोबत काय, तेच लॉजिक यांच्यासोबत पण काय झालं पाहिजे, डिटरमाइन झालं पाहिजे. तेच लॉजिक यांच्यासोबत पण डिटरमाइन झालं पाहिजे. मग तेच कंटिन्यू करून, लॉजिक कंटिन्यू करून तुम्हाला नेक्स्ट लॉजिक काय असेल, नेक्स्ट काय असेल, क्लस्टर काय असेल हे शोधायचं असतं. सिंपलची गोष्ट आहे. बरं चला, आता या पर्टिक्युलर एक्झाम्पल बद्दल बोलायचं झालं तर इथं तुम्हाला काही अल्फाबेट्स दिसत आहेत. आता यांच्यामध्ये कसा कन्सर्न लावायचा ते थोडंसं समजून घ्या. बरोबर आहे. झेड आणि एक्स आहे. झेड किती आहे रे? झेड आपण म्हणतो ट्वेंटी सिक्स आहे, बरोबर आहे. आणि एक्स किती आहे? एक्स आहे ट्वेंटी ट्वेंटी फोर. म्हणजे यांच्यामध्ये कितीचा फरक आहे? तर मायनस टू चा फरक आहे, बरोबर आहे. मग झेड आणि एक्स मध्ये मायनस टू चा फरक आहे, तर यांच्यामध्ये यू किती आहे? एकवीस आहे, बरोबर आहे. मग याच्यात मायनस थ्री चा फरक दिसतोय, बरोबर आहे, मायनस थ्री चा फरक दिसतोय. यू आणि क्यू मध्ये कितीचा फरक दिसतोय? क्यू किती आहे इथे? सतरा आहे, बरोबर आहे. इथं मायनस फोर चा फरक दिसतोय. मग येणारा अक्षर जे असेल ते काय असेल? मायनस फाईव्ह. एकवीस मायनस सतरा मायनस फाईव्ह बारा, यल, बरोबर आहे. मग इथं काय येईल? यल येईल, बरोबर आहे, यल येईल. माझ्याकडे यल चे तीन ऑप्शन्स आहेत, यल चे माझ्याकडे तीन ऑप्शन्स आहेत. बघूया आता पुढचं बघूया. इथं बी नंतर काय दिसतंय? डी दिसतंय. म्हणजे बी कितीला आहे? दोन ला. डी कितीला आहे? चार ला. इथं किती झालंय? प्लस टू झालाय, बरोबर. डी नंतर इथं काय दिसतंय? जी दिसतंय. डी किती आहे? चार आहे, ओके. आणि जी किती आहे? सात आहे. म्हणजे किती झालंय? प्लस थ्री झालाय. जी वर किती आहे? सात. जी किती आहे? सात वर. त्या जीचं काय झालंय? के झालंय. के किती आहे? अकरा वर. म्हणजे काय झालंय? प्लस फोर झालाय, बरोबर आहे. मग के पासून प्लस फाईव्ह, के पासून प्लस फाईव्ह जर विचार केला, अकरा प्लस फाईव्ह काय होईल? सोळा होईल. म्हणजे इथं काय येईल? पी येईल. म्हणजे आन्सर काय? एल आणि पी. एल आणि पी आन्सर आहे. बाकी.